बातम्या नाशिकमधून. नाशिकमध्ये मंत्री दादा भुसेंची डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे. बंडूकाका बच्छावांनी संजय राऊतांची भेट घेतली आहे, त्यामुळं Dada Bhuse यांची डोकेदुखी वाढू शकते. विधानसभा निवडणुकीमध्ये सक्रिय होण्याचे बच्छावांचे संकेत आहेत. त्यांनी संजय राऊत यांची भेट घेतली आहे.
येणाऱ्या काळामध्ये मी त्यांना सांगितलं की मी इच्छुक उमेदवार आहे. त्यांनी सांगितलं की अद्वय हिरे साहेब विद्यमान आता ते जेलमध्ये आहेत, त्यांनाही शब्द दिलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये ते बाहेर आलेत की सगळे जबाबदार बसून पक्षश्रेष्ठी आम्ही सगळे चर्चा करून तुम्ही तालुक्यातनं दोनच उमेदवार आहेत आणि या दोन उमेदवारांमध्ये तेढा सुटायला काही अडचण नाही आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये जो उमेदवार ठरेल त्या दोघींपैकी एक उमेदवार आपण देऊ. तुम्ही सध्या मालेगावला गेल्यानंतर कामकाजाला लागा. निश्चितपणाने अद्वय हिरे साहेब बाहेर आल्यानंतर आपण एकत्रित बसून आणि एक उमेदवारी फिक्स करू. तुमच्या दोघांपैकीच एक उमेदवार येईल, तिसरा काही कोणी उमेदवार नाही.